नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. सध्या लोकसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि नुकतंच अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी देशाचा अत्यंत संतुलित असा अर्थसंकल्प मांडलेला आहे आणि त्यांनी अर्थसंकल्प मांडला रे मांडला तोच महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या वाट्याला काही मिळालं नाही अशी ओरड करायला सुरुवात केली. या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला काय मिळालं याची कसलीही खातरजमा न करता सुरू असणाऱ्या या रडगाण्यावर काल Rastravadi काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांनी जोरदार प्रहार केला. तटकरे यांनी काँग्रेसचा ढोंगीपणा या निमित्तानं उघड केला. काल सुनील तटकरे यांनी संसदेत जोरदार बॅटिंग केली. इतकी वर्ष काँग्रेस पक्ष आणि नंतर काँग्रेस विचारधारेत राहून जे त्यांनी अनुभवलं ते त्यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केलं. काँग्रेस किती ढोंगी आहे हे त्यांनी अगदी उदाहरणासह मांडलं. काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात असल्याचा खोटा प्रचार करण्यात आला, पण जेव्हा महाराष्ट्रामध्ये शरद पवार संघाचं सरकार होतं ते सरकार कसं बरखास्त करण्यात आलं हे त्यांनी सांगितलं. त्यामुळं काँग्रेसला संविधानावर बोलण्याचा कसलाही अधिकार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ज्या यशवंतराव चव्हाण यांचं नाव घेऊन काँग्रेस असेल किंवा शरद पवार असतील हे राजकारण करत असतात, त्या यशवंतराव चव्हाण यांना शेवटच्या टप्प्यामध्ये काँग्रेस पक्षानं काय वागणूक दिली, म्हणजे काँग्रेसची नीती माणसाचा आपल्या फायद्यासाठी वापर करून घ्यायचा आणि नंतर त्याकडे बघायचंच नाही अशी आहे. ज्यांच्या सुसंस्कृतपणाचा फायदा आपण करून घेतला त्यांचाच अपमान करण्याचं काम त्यावेळी काँग्रेस पक्षानं केलेलं होतं. 1985मध्ये हाच प्रकार दिवंगत वसंतरावदादा पाटील यांच्या बाबतीत करण्यात आला होता. या सगळ्या घटनांना तटकरे यांनी आपल्या भाषणामध्ये उजाळा दिला. म्हणजे लोकांचा वापर आपल्यासाठी करून घेण्याची जी काँग्रेसची जुनी सवय आहे त्यावर त्यांनी बरोबर बोट ठेवलं.
हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असं वर्णन त्या कालावधीमध्ये केलं गेलं. या देशामध्ये ज्यावेळेला चीनचं आक्रमण झालं त्यावेळेला यशवंतराव चव्हाण साहेबांना देशाचे संरक्षण मंत्री म्हणून बोलवण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मला या गोष्टीचं खंत आहे, वेदना आहे आयुष्यभरामध्ये. चव्हाण साहेबांच्या अखेरच्या कालखंडात या काँग्रेसनी चव्हाण साहेबांना दिलेली वागणूक महाराष्ट्रातली जनता कधी विसरणार नाही. हो, एक दिवस त्यांना पंतप्रधान कार्यालयातून फोन केला की तुम्हाला बोलवले पंतप्रधान महोदयांनी स्वर्गीय चव्हाण साहेब, त्यांनी या देशाचं संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री, गृहमंत्री म्हणून काम केलं. त्या चव्हाण साहेबांना 8व्या वित्त आयोगाचं तुम्ही अध्यक्ष केलं, चव्हाण साहेबांनी ते सहन केलं. पण बोलावलं पंतप्रधान महोदयांच्या कार्यालयात बसवण्यात आलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला चुकून फोन गेलाय, यशवंतराव चव्हाणांना आम्ही बोलवलं नाही तर शंकरराव चव्हाणांना बोलवलं होतं. किती अपमान केला महाराष्ट्राच्या मध्ये.
काय याच्यापेक्षा अपमान त्या ठिकाणी होऊ शकतो?
एखादी गोष्ट आपल्याला मिळाली नाही तरी चालेल, पण ती दुसऱ्याला मिळता कामा नये किंवा आपल्याला एखादी वस्तू मिळाली तरी ते बोलायचं नाही, पण दुसऱ्याला मिळाली याबद्दल दुःख व्यक्त करायचं, अशा प्रवृत्तीचे जे लोक असतात त्याप्रमाणे आज काँग्रेस असेल, शिवसेना उबाठा किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे वागतीये. अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेशला झुकतं माप मिळालं म्हणून ह्यांच्या पोटात गोळा आलेला आहे. परवाच रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला रेल्वेमध्ये किती पैसे मिळाले याची आकडेवारी दिलेली आहे. परंतु याकडं सोयीस्करपणे दुर्लक्ष करून केवळ विरोधासाठी विरोध करण्याचं काम महाविकास आघाडीकडून सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात NDAचं सरकार ज्यावेळी तिसऱ्यांदा सत्तेत आलं तेव्हा पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला वाढवणसारखा 78,000 कोटींचा प्रकल्प दिला. बिहारला दिलेले पैसे किती आणि महाराष्ट्राला एका प्रकल्पाला दिलेले पैसे किती याचा हिशोब जर मांडला तर कोण सरस आहे याचं उत्तर मिळेल. या प्रकल्पामुळं किती रोजगार उपलब्ध होणार आहे, परंतु याला विरोध करण्याचं काम दुर्दैवानं महाराष्ट्रात होतंय. नाणारचं पण तेच, एकीकडं प्रकल्पांना विरोध करायचा आणि दुसरीकडं आम्हाला काय मिळालं म्हणून एक प्रकारे नरेटिव्ह सेट करण्याचं काम महाविकास आघाडीकडून होत असल्याचं अगदी स्पष्टपणे दिसतं. कित्येक वर्ष बासनात अडकलेला अटल सेतू कुणाच्या काळामध्ये पूर्ण झाला? एक नाही, दोन नाही, तब्बल 22,000 कोटी रुपये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारनंच या प्रकल्पाला दिलेले आहेत. मुंबईत मेट्रोचं जाळं तयार झालं, त्यासाठी कुणी निधी दिला? लाखो किलोमीटरचे रस्ते आज राज्यामध्ये तयार झाले, ते कुणामुळे झाले? झालेली कामं विसरायची आणि केवळ विरोधासाठी विरोध करायचा, हेच काल झालेल्या अर्थसंकल्पानंतर झाल्याचं आपल्याला दिसून येतं. चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत आणि वाईटाला वाईट म्हणण्याची हिंमत असावी लागते, परंतु काँग्रेसचे नेते मोदी द्वेषाने इतके पिछाडलेले आहेत की जळीस्थळी काष्टी पाषाणी त्यांना मोदी द्वेष दिसतोय. बांगलादेश निर्मितीनंतर स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांना दुर्गादेवीची उपमा दिलेली होती. आज चांद्रयान चंद्रावर उतरवण्याचं काम भारतानं केलं, पण याबद्दल साधं कौतुकाचे चार शब्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काँग्रेसनं काढल्याचं ऐकिवात नाही. हे सुद्धा सुनील तटकरे यांनी या विषयाला धरून आपल्या भाषणामध्ये यावर विधानं केलेली आहेत. तटकरे यांनी केलेलं भाषण हे काँग्रेसच्या नेत्यांच्या डोळ्यात जळजळीत अंजन घालणार आहे. काँग्रेस विरोधातील राजकीय पक्षांनी काँग्रेसवर टीका केली तर त्या टीकेला राजकीय टीका म्हणून बघितलं जातं किंवा हे विरोधकच आहेत त्यामुळे टीका करणारच अशी चर्चा होते. परंतु आज सुनील तटकरे यांच्यासारखा प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव असणारा नेता आणि ज्यांचा दीर्घकाळ हा काँग्रेस असेल किंवा काँग्रेस विचारधारेबरोबर गेलेला आहे, त्यांनी आज काँग्रेसवर बोलणं याला इथं जास्त महत्त्व आहे हे आवर्जून सांगावं लागेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.